माणगाव तालुक्याच्या हद्दीत अपघातांच्या घटनांनी पुन्हा डोके वर काढले आहे. महिन्यापूर्वी दुचाकी स्वाराची मृत्यूची आठवण ताजी असतानाच सहा मे दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी टेम्पो ट्रेव्हर्सने केलेल्या भीषण अपघाताची घटना शासनाला गांभीर्याने दखल घेण्यास भाग पाडणारी आहे. म्हसळा येथून मोरबा रोड मार्गावरून सुसाट वेगात निघालेला टेम्पो ट्रॅव्हल्सचा चालक बेपर्वा वाहन चालवीत माणगाव उपजिल्हा रुग्णालयाजवळ आल्यावर त्याने दुचाकी स्वाराला चाकाखाली चिरडले, तर रस्त्यावरून जाणाऱ्यांना वीस फूट फरफटत नेत उभ्या पोलीस वाहनाला टक्कर देत गाडी फुटपाथवर चढवली आणि पळ काढला. या भीषण अपघातात खांदाड येथील दुचाकीवरून जाणारे वामन पवार आणि पाचोळे येथील दिनेश शेलार आणि दीपिका शेलार यांना जोरदार टक्कर दिली. या अपघाताची तीव्रता इतकी होती की वामन पवार आणि दीपिका शेलार हवेत उडून रस्त्यावर पडले, तर दिनेश शेलार यांना वीस फुटापर्यंत फरफटत नेत सुक्या मच्छीच्या विक्रेत्यास टक्कर देत फुटपाथवर चढवली आणि घटनास्थळाहून पळ काढला. या दुर्दैवी घटनेचे माणगावकरांनी रस्ता रोको आंदोलन करून संताप व्यक्त केला असून फरार चालकाच्या अटकेची मागणी केली. तसेच घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. धन्यवाद. नवनवीन बातमी बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.